सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुमचा मित्र मी दीपक स्वागत करतो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत फिरण्यासाठी. तर आपण आज जाणार आहोत नवीन अशा ठिकाणी. तर मित्रांनो, चला आता आपण गेल्यावर भेटू. तर चला.
तर मित्रांनो, आपण लागलो आहोत रोडला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण चाललो आहोत मांडवे या रोडनी. तर मित्रांनो, हे आहे संगमनेर पारनेर रोड. तर मित्रांनो, आपण साकूरवरून चाललो आहोत खडकवाडीला. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात रोडचा सुंदर असा व्ह्यूज. मित्रांनो, सकाळपासून खूप कंटाळा आला होता आणि झोपसुद्धा लागली होती व एक झोप घेतल्यानंतर म्हणलं आता आपण फिरून येऊ. तर चला मित्रांनो, आपण चाललो आहोत खडकवाडीला. तर मित्रांनो, आपण आमच्या ऋतुराजचे मामा खडकवाडी येथे राहतात व आपण तिकडे चाललो आहोत. तर चला मित्रांनो, आपण सीताफळे आणण्यासाठी चाललो आहोत. तुम्ही टायटल पाहूनच ओळखला असेल मित्रांनो. तर आपण चाललो आहोत आणि आता आपण मांडवे गाव जवळ जवळ आले आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण मांडवे बुद्रुक या गावच्या तिथून चाललो आहोत आणि आपण रोडच्या उजव्या हाताला वळल्यावर आपण शिवमंदिराकडे जातो, पण आपण तिकडे नंतर भेट देऊ. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ. तर मित्रांनो, आपण आलो आहोत मुळा नदीच्या पुलावरती आणि आपण पाहू शकतात आपण आता आलो आहोत पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण नवीन झाला व रोड झाला आहे. तर मित्रांनो, आधी खूप खराब या ठिकाणी सुद्धा रोड झाला होता, पण आता मागच्या वर्षीपासून रोड बनवल्यापासून खूप सुंदर रोड झालेला आहे. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आलो आहोत मांडवे खुर्द या गावामध्ये. तर मित्रांनो, आपण डाव्या हाताला वळून गेल्यावर आपण नगर पारनेर या साईडला जातो व उजव्या हाताला वळल्यावर देसवडे पोखरी या गावाकडे जातो. तर चला मित्रांनो, आता आपण आलो आहोत हरदे वस्ती व देवाची वाडी या ठिकाणी. तर आपण पाहू शकता सुंदर असा व्ह्यू. तर मित्रांनो, चला आपण भेटू आता घाटामध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत देवाच्या वाडीच्या पुढे आणि मित्रांनो, आपल्याला लागणार आहे आता खडकवाडीचा घाट. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सुंदर असा व्ह्यू. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत खडकवाडीच्या घाटामध्ये आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात खडकवाडीच्या घाटामध्ये सिंगल रोड आहे व हे घाट खूप सुंदर व खूप नागमोडी वळणाचा आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात सुंदर असा घाट. आणि मित्रांनो, ह्या घाटात खूप रात्रीच्या वेळेस खूप सुनाट घाट पडत असतो. तर मित्रांनो, आपण घाट चढून आल्यावर आपण पोहोचत आहोत खडकवाडी या गावाच्या जवळ. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आता आपण एंट्री करत आहोत खडकवाडी या गावामध्ये. तर मित्रांनो, या गावातून आपण डाव्या हाताला गेलो तर पळशी या ठिकाणी जाऊन व सरळ गेलो तो पारनेर.
आलो आहोत खडकवाडी येथील मांडवोहळ या ठिकाणी सीताफळे खाण्यासाठी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सीताफळी व आपण पाहू. तर चला मित्रांनो, सीताफळे सापडू आपण.
तर मित्रांनो, आपण आलो सीताफळे सापडण्यासाठी आणि मित्रांनो, आपल्याला समोर दिसत आहे सुंदर असे सीताफळ, जे पिकलेले सीताफळ आहे. तर चला मित्रांनो, तोडू आपण आणि मित्रांनो या सीताफळ खायला.
ते पाय ना, ते बोकडे पाय ना, कशी कशी चारवतात. तुझी बकरं कोणतं आहे?
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात शेळ्या व बकरे चरत आहे आणि आता आपण आलो आहोत नदीच्या किनारी.
तिकडचा.
तर मित्रांनो, ही आहे मांडवळची नदी. तर मित्रांनो, ही खाली मांडवी गावाकडे जाते.
हा, पुढे जायचं, चल. हे इथून जायचं असं. चल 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 चल. हा चल, आता आपण पुढे जायचं. हे इकडं पाहू सीताफळ वड्याच्या कडाची.
तर मित्रांनो, आपण नदीच्या कडाकडाने आल्यावर आपण पाहू शकता इकडील सीताफळे.
मग इथं थांब हा. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे सुंदर असा व्ह्यू आणि पाठीमागे पाहू शकता इकडे ओढा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, तर आपण आलो आहोत ओढ्याच्या किनारी व आपण पाहू शकता या साईडने पाणी येत आहे आणि पाठीमागे आपण पाहू शकता ओढा.
तर मित्रांनो, आमचा ऋतुराज पाण्यात खेळत आहे व खूप दिवसांनी इकडे आल्यामुळे खूप पाण्यात खेळण्यात दंग झाला आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप आनंद झाला आहे त्या. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात भरपूर असे पाणी व पाण्याच्या कडाला पोरं आता मासे किंवा खेकडे पकडण्याची प्रॅक्टिस करत आहे.
दाखव केकड, केकड जाऊ ना
तर मित्रांनो, आमच्या ऋतुराजनी खेकडं पकडलेले आहे, तर तो दाखवित आहे सुंदर अशी खेकड.
माझ्याकडे. हा हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या छोट्या मुलांनी खेकडं धरले आहे. तर चला मित्रांनो, आपण आता वड्यापासून वर जाऊ. तर चला.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात बोरीला बोरे आले आहे. तर मित्रांनो, हे बोरे दिवाळीनंतर पिकतील व खायला खूप सुंदर लागतात. व आपण पाहू शकतात बोरीला सुंदर असे लहान लहान बोरे. तर मित्रांनो, आमच्या ऋतुराजला मामाकडचे मित्र व मैत्रिणी भेटलेले आहे व खूप दिवसांनी भेटल्यामुळं चाललेल्या त्यांच्या सुंदर अशा गप्पा.
काय खात्यात रे? काय खात्यात रे?
तर मित्रांनो, आता आपण सीताफळे गोळा करून आता आपण जाणार आहोत रिटर्न. तर चला मित्रांनो, आपण आता रिटर्नचा प्रवासाचा आनंद घेऊ. तर चला. तर मित्रांनो, आपण पाहू शकता डोंगरावरील सुंदर असे मंदिर.
तू हात नको लावू. हा, तसं राहू दे. हा, आपण लिहिलेलं आता साकूर गाव, साकूर गाव.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता साकूरच्या जवळजवळ. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
हा, असं.
तर मित्रांनो, पुन्हा मी सांगू इच्छितो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आपण आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.